फुबगाव ग्रामपंचायतीचे गेल्या कित्येक वर्षापासून रोजगार सेवकांचे पद रिक्त होते. यामुळे गावातील लोकांना रोजगार हमी योजनेअंतर्गत होणारे काम करायचे असल्यास मोठ्या प्रमाणात अडचणींचा सामना करावा लागत होता. त्यामुळे गावातील बहुतांश कामे ही रखडले गेले असून रोजगार हमी योजनेअंतर्गत काम करणाऱ्या पात्र रोजगारांवर उपासमारीची वेळ आली आहे. या सर्व अडचणी सोडविण्यासाठी गावातील जिल्हा परिषद शाळेच्या प्रांगणात ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेत ग्रामपंचायत सरपंच आणि सर्व सदस्य यांच्यासह सचिव योगिता चव्हाण आणि विस्तार अधिकारी संदीप देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत रोजगार सेवक पदाकरिता कौसर शहा, सूरज काकडे आणि प्रांजली वैद्य अशा तीन उमेदवारांचे अर्ज प्राप्त झाले होते. त्यामुळे सभेतील लोकांच्या सर्व सहमतीने गुप्त मतदान घेण्यात आले. या मतदान प्रक्रियेत सूरज काकडे हे निवडून आले असून कौसर शहा आणि प्रांजली वैद्य यांना पराजित व्हावे लागले. मतदान प्रक्रिया ही पोलिसांच्या चोख बंदोबस्तीत झाली असून कुठलाही प्रकारचा अनुचित प्रकार यावेळी घडला नाही. गावातील रखडलेले काम आणि बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून निपक्षपणे काम व्हावे अशी अपेक्षा गावकरी हे नवनियुक्त रोजगार सेवक यांच्याकडून करीत आहेत. Bureau report, Vidarbha news, Amravati.